हा हा, निघालोय बघ. हे आले तर ऑफिसवरून, आता यांचं आवरलं की लगेच निघतो. हा हा. अहो, सकाळ धरून मम्मीचा पाचवा फोन आहे, ती म्हणते कधी येत आहे.
अगं, लय डोकं दुखते.
माझ्या माहेरी काही कार्यक्रम असला की तुमचं डोकं दुखतं. तुम्हाला नसलं यायचं ना तसं सांगा मला, मी माझ्या भावाला बोलून घेते आणि त्याच्यासोबत जाते.
2 मिनिटं, आलोच पोट साफ करून.
हा, आता इतक्या वेळ टाइमपास झालाय तर चलू द्या अजून टाइमपास. स्वतःच्या घरचं लग्न असलं ना 2 तास आधीच निघते. आता मायाचं कार्यक्रम आहे म्हणलं तुम्ही काय लवकर निघसान, अजून उशीर करा. पाकिटात 2100 रुपये टाका बरं का.
काय नाही, 200 रुपये टाकणार आहे.
मग तिथं जीव पण नका.
नाही जाणार तसं पण काय झाडत असते ता लापसीन रावा.
मग येता तरी कशाला?
एक कप चहा टाक ग.
अहो, नुसता चहाच कशाला, स्वयंपाकच करते ना मी, दुसरं काय राहिले आता?
चला, आवरलं मग.
असले काही कपडे घातले, दुसरे कपडे नव्हते का तुम्हाला?
नव्हती हिच्या माझ्याकडे.
स्वतःच्या घरातलं लग्न असले की 8-8 दिवस आधी शॉपिंग करता. आज माझ्या माहेरचं लग्न आहे म्हणून तुम्ही असे कपडे घातले, मुद्दाम करता का हो? जाऊ द्या, लग्नालाच नाही जायचं मला, राहू द्या.
अरे अरे, चल चल, नको चल.
नको नको, राहू द्या इथंच.
अरे चल चल.
नको नको, इथंच स्वयंपाक करते, इथंच जीव आपण, राहू द्या, चला.
अरे चल.
नको नको, तुम्हाला तर तेच पाहिजे होतं, तुमच्या मनासारखंच होऊ द्या. चला आपल्या घरात चला.
चला मग चला. अरे, गाडीत पेट्रोलच नाही.
नसताना तुमच्या नादी लागत बसले. मम्मी म्हणत होती टेम्पो चल, पण मी गेले ना तुमच्यासाठी थांबले. जाऊ द्या, मला जायचंच नाहीये लग्नाला. चला वर, तिथं स्वयंपाक करून खाऊ घरीच.
अरे थांब, अरे नको, थांब, अरे थांब.
राहू द्या.
अरे थांब.